नारायणगाव येथील भीषण अपघातामध्ये 9 जण ठार झाल्याची भीती. पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगाव जवळील संतोष जयवंत वाजगे यांच्या शेतासमोर तसेच इंडियन ऑइल पंपाजवळ प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्झिमा गाडीला आयशर ट्रकने मागच्या बाजूने जोरदार ठोकर दिली. आयशरची ठोकर बसल्यानंतर ही प्रवासी मॅक्झिमा गाडी रस्त्यावरच बंद पडलेल्या नाशिकवरून महाबळेश्वरकडे जाणाऱ्या एसटीला धडकून भीषण अपघात झाला. या भीषण अपघातामध्ये 9 जण ठार झाल्याचे वृत्त आहे. या दुर्घटनेत मृत्यू झालेल्यांमध्ये जुन्नर तालुक्यातील कांदळी गावच्या 4 ते 5 जणांचा समावेश असल्याची माहिती देखील समोर येत आहे. याबाबत नारायणगाव पोलीस व ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने मिळालेल्या माहितीनुसार आणखी 5 जण जखमी असून त्यापैकी 2 जणांची प्रकृती ही चिंताजनक आहे. या अपघातानंतर घटनास्थळी जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, संचालक संतोष नाना खैरे, नारायणगावचे सरपंच योगेश पाटे, सूरज वाजगे, नंदू अडसरे, संतोष दांगट, विकास नाना तोडकरी, कांदळीच्या सरपंच डॉक्टर पल्लवी भोर तसेच स्थानिक ग्रामस्थांनी भेट दिली. या दुर्दैवी अपघातात मृत्यू झालेल्या प्रवाशांची नावे निष्पन्न झाली असून यामध्ये देबूबाई दामू टाकळकर वय 65 वर्ष, राहणार वैशाखखेडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे; विनोद केरुभाऊ रोकडे वय वर्ष 50, राहणार कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे; युवराज महादेव वाव्हळ वय वर्ष 23, राहणार 14 नंबर, कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे; चंद्रकांत कारभारी गुंजाळ वय वर्ष 57, राहणार कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे; गीता बाबुराव गवारे वय वर्ष 45, 14 नंबर, कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे; भाऊ रबाजी बडे वय वर्ष 65, राहणार नगदवाडी, कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे; नजमा अहमद हनीफ शेख वय वर्ष 35, राहणार गडही मैदान, खेड, राजगुरुनगर; वशिफा वशीम इनामदार वय वर्ष 5, मनीषा नानासाहेब पाचरणे वय वर्ष 56, राहणार 14 नंबर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
सर, एक भीषण अपघात झालाय नारायणगावमध्ये. किती जणांचा मृत्यू झाला?
आज सकाळी मी डॉक्टर राहुल तायडे आहे, मी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतोय आणि आज ड्युटीवर असताना सकाळी 10 वाजता सुमारे मला सकाळी फोन आला ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरचा की नांदेडमध्ये आम्ही एक 3 मृतदेह घेऊन येत आहोत आणि मुक्ताई नाल्याच्या जवळ एक भीषण अपघात झाला असं सांगितले.
आपलं नाव सांगा.
तर मग थोड्या वेळात मी चेक करत अशा एकूण माझ्याकडे डेड बॉडी आले. त्यामध्ये एक लहान बाळ आहे, 1.5 वर्षाची छोटी मुलगी आहे आणि ती 4 पुरुष आणि 4 महिला असे डेड बॉडी झाल्या आणि यांचं शवविच्छेदनाचं काम आणि पंचनामा वगैरे आता सध्या चालू आहे.
एक बार, एक बार.
तर एक भीषण अपघात झालाय. आपण नारायणगाव जवळ पाहतोय की संतोष वाजगे यांच्या शेताजवळ अतिशय भीषण अपघात झालाय. काय सांगाल, कसं पाहता तुम्ही?
मुळात म्हणजे अपघात हा इतका भयानक आहे की त्या सगळ्या डेड बॉड्या पाहिल्यानंतर काय बोलावं हे सुचत नाहीये. पण खरोखरच ज्या पद्धतीने ट्रॅफिक कंट्रोल व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीने स्पीड असायला पाहिजे, याच्यामुळे क्षणाचा चुकीमुळे एवढा मोठा अपघात की ज्यामध्ये ती आमची जिल्हा परिषद शाळेची शिक्षिका आहे, प्रत्येकजण आपापल्या ड्युटीवर जाण्याच्या घाईत आहे, ते बाळ आहे ज्याला बघून खरोखरच असं वाटतं की त्यांना पाहून निरागस असं झोपल्यासारखं ते बाळ दिसतंय. इतर लोकांचे जसे हात पाय वाकडे झालेले ते बघून सगळं भयानक चित्र आहे की 4 पुरुष 4 त्या ठिकाणी आपल्याला तो बाळ असं 9 लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी दिसतोय. आतल्या रूममध्ये देखील ते सगळ्या डेड बॉड्या ठेवलेल्या आहेत. 2 जण जी आहेत ती पुढे पाठवली आहेत. तब्बल 11 लोक याच्यामध्ये आज गंभीर स्थितीमध्ये असं दिसतंय. परंतु या ठिकाणी अगदी मंचरपासूनची व्यवस्था, सिव्हिल सर्जन यांच्याशी पण बोलणं झालं, त्यांनी देखील तातडीची सगळी मदत जेवढी पुरवता येईल ते, पण गेलेला जीव परत आणू शकत नाही. त्यांचं खेडमधून आहे या ठिकाणी मला वाटतं आपल्या परिसरातलीच जास्त लोक आहेत आणि म्हणून अजूनपर्यंत जोपर्यंत फायनल आपल्याला आम्ही सतत सांगतोय की जुन्नर तालुका आणि जुन्नर तालुक्यात अत्यंत गरज आहे ती परिपूर्ण अद्ययावत असणाऱ्या हॉस्पिटलची. कारण अशा वेळेला जेव्हा असे मोठे मोठे हॉस्पिटल ॲक्सिडेंट होतात त्यावेळेला एमर्जन्सी जर काही जीव वाचवता आले तर ते कधी वाचवता येऊ शकतात, ज्यावेळी त्यांना तशी ट्रीटमेंट मिळेल. आता इथे आपण RH मध्ये आहोत, इथे आपण डेड बॉड्या आणतोय, त्याचं PM करणार आणि त्यांच्या ताब्यात देणार. परंतु ज्या वेळेला ती घटना घडली त्यावेळेला जी 5 लोक आता जशी नेली आहेत त्यावेळी त्यांना ज्या ज्या सुविधा पाहिजेत त्या जर उपलब्ध झाल्या तर कदाचित आता एक डेड बॉडी आणली, अजून 2 सिरियस आहे, तर त्यातले काही जीव जास्त वाचवू शकतो आपण, ते सुद्धा होत नाहीये. ते बघून वाईट वाटतंय, अत्यंत वाईट वाटतंय. त्या लोकांचं सांत्वन आपण करणार कसं? आणि अद्यापपर्यंत डिपार्टमेंट देखील धावपळ करते, पोलीस डिपार्टमेंट, आरोग्य डिपार्टमेंट आणि मदत करणारे सगळे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. झाली घटना तेव्हापासून सगळेजण आपापल्या पद्धतीने प्रयत्नशील आहेत, पण प्रत्येकाने सहकार्य करा आणि कृपा करून या ठिकाणी जो अपघात घडलेला आहे याच्यापासून आपण काहीतरी पुढे भविष्यात बोध घेतला पाहिजे की बाबा आपण स्पीडला किंवा मागे पुढे असणाऱ्या गाड्यांचा वेग जो आहे, रस्ते चांगले झाले आहेत पण त्याच्यामुळे अपघात देखील तितकेच मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. त्यामुळे काय नेमकं आपण त्याच्यातून बोध घेणार आहात हा विचार करायला लावणारा भाग आहे. आता जास्त काही बोलू शकत नाही.
नारायणगावमध्ये भीषण अपघात झालाय आणि या अपघातात दुर्दैवी 9 जणांचा मृत्यू झालाय. या मृत्यू पश्चात या ठिकाणी आपल्या विभागाचे प्रांत गोविंद शिंदे साहेब हे उपस्थित आहेत. नेमकं शासन या अपघातातील मृत्यू पावलेल्या आणि जखमी झालेल्यांना काय मदत करणार आहे किंवा काय, आपण त्यांना विचारूया. साहेब, काय झालंय की भीषण अपघात झालाय, शासनाकडून काय मदत किंवा काय मिळेल?
आपण पाहतोय, अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी झालेली आहे. सकाळी सकाळी या ठिकाणी वडगाव कांदळीकडून नारायणगावकडून वडगाव कांदळीकडून नारायणगावकडे येणाऱ्या गाडीला या ठिकाणी भीषण अपघात असा झालेला आहे. यामध्ये आतापर्यंत 9 मृतदेहांची ओळख पटलेली आहे. काही रुग्णांवर अजूनही उपचार या ठिकाणी सुरू आहे. मॅक्स केअर हॉस्पिटल जवळच आहे, त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहे. सदरची घटनाची तीव्रता इतकी भयानक आहे की त्या ठिकाणी अपघातातील या गरजू लोकांना त्या ठिकाणी प्राथमिक काही जे आपण त्याला वैद्यकीय मदत म्हणतो ती देखील देता आलेली नाही. इतका भीषण तो अपघात होता. घटनेचं गांभीर्य पाहता सदरची बाब आपण जिल्हाधिकारी पुणे यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. या कुटुंबातील जे जे व्यक्ती मृत झालेले आहेत तर निश्चितपणाने शासकीय मदत त्यांना देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. मुख्यमंत्री सहायता निधीचा प्रस्ताव आम्ही आजच या ठिकाणी जिल्हा प्रशासनाला सादर करूया आणि या कुटुंबामध्ये अतिशय मोठं दुःख या सर्व लोकांवर आलेलं आहे, परंतु काहीतरी एक शासकीय मदतीचा भाग म्हणून त्यांना देणे गरजेचं आहे.
साधारण किती मदत मिळू शकते?
नाही, प्रश्न असा आहे किरण भाऊ, मदत काय मिळेल नाही मिळेल तो मिळणार आहे ते बाकीचा भाग, परंतु ज्या ST महामंडळाची बंद पडलेली जी ST होती ती जी ST महाबळेश्वरहून इथे आली होती, ती महाबळेश्वर ते नाशिक आहे आणि ती उभी आहे, ती बंद आहे ही माहीत नव्हती इकडच्या चालकाला आणि त्याच्यामुळे तिथे इंडिकेटर किंवा त्या ठिकाणी बॅरिकेटर लावण्याची जी त्यांची जबाबदारी होती ती त्यांनी पाळलेली नाही आहे. म्हणजे या ठिकाणी ST महामंडळाने सुद्धा ह्या गोष्टी गांभीर्याने घेतलं पाहिजे होत्या. तर तसं झालं असतं तर कदाचित हे जीव आपण गमावले नसते, कदाचित त्याच्यातून काही लोक वाचले असते, कारण पूर्ण गाडी चेपली आणि त्याच्यातून बाहेर काढलेली माणसं आहेत. त्यामुळे शासन सगळं काही करेल परंतु गेलेले जीव परत येणार नाही. म्हणून सर जे काही करायचं आहे तातडीने, मी सुद्धा आता कलेक्टर साहेबांशी बोलते, मंत्रालयाशी संपर्क करते, परंतु तुम्ही तातडीने जे जीव आता तिथे 5 लोक तिकडे नेली त्यातला एक डेड बॉडी परत आणावी लागली, त्यांना कसं वाचवता येईल आपला तो प्रयत्न आणि त्याच्यामध्ये जी काही मदत लागेल ती आपल्याकडनं झाली पाहिजे.
नाही करू आपण निश्चितपणाने,
तुम्ही स्वतः तिथे भेट द्या आणि पहा त्यांची स्थिती कशी आहे. खरोखर.
आपण सर्व प्रयत्न करू.